ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायलीला प्रियावरती बरोबर डाऊट आलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे सायलीने निर्णय घेतलाय. सायलीने या सगळ्यामध्ये प्रियाला पर्दाफाश करायचा निर्णय घेतलाय, कारण ही गोष्ट असते ती म्हणजे अन्नपूर्णा ट्रस्टच्या या सगळ्या इभ्रतीची. अन्नपूर्णा ट्रस्टची इभ्रत पणाला लागलेली असल्यामुळे मग आता या सगळ्यामध्ये सायलीने प्रियाने जे काही कारस्थान केलंय त्या कारस्थानाचा आता सगळा पर्दाफाश करण्यासाठी स्वतः जबाबदारी घेत ती सगळी बिलं शोधून काढलेत, ब्लँकेटचं बिल आणि त्याचप्रमाणे जेवणाचं बिल आणि प्रियाचा पर्दाफाश कसा कर सगळं पूर्णाची आणि कल्पनासमोर ज्या वेळेला आणलंय त्यावेळेला प्रिया किती नालायकगिरी करते किंवा प्रियाने या सगळ्यामध्ये आता कशा पद्धतीने पूर्ण अन्नपूर्णा ट्रस्टला बदनाम करण्याचा प्लॅन केलाय हे सगळं सगळं समोर आलेलं आहे. आणि हे सगळं सायलीने कसं केलंय हे सगळं समोर आल्यावरती कल्पनाची काय रिॲक्शन आहे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. इकडे सायलीने जवळजवळ अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक पूर्ण सगळ्या लोकांना जेवायला वाढलेलं असतं. अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक करत सायली आता त्यांना हात जोडून विनंती करते, खरं तर माझ्यामुळे तुम्हाला स्वयंपाकासाठी लेट झाला, पण या सगळ्यामध्ये ना काहीतरी गल्लत झालेली आहे आणि त्या सगळ्याची मी तुमची माफी मागते, असं म्हणत सायलीने त्या सगळ्यांना अर्ध्या तासामध्ये व्हेज पुलाव वगैरे बनवून आणि रेडीमेड स्वीट आणून जेवायला दिलेलं असतं. आणि ती सांगते, आज ही माझ्याकडून जी चुकी घडलेली आहे ना त्यासाठी मी तुमची माफी मागते, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की मी तुम्हाला एके दिवशी सागरसंगीत जेवण करण्यासाठी नक्की बोलवेन अन्नपूर्णा ट्रस्टच्या निमित्ताने. यावरती प्रिया म्हणते, झालेला हे सगळा कधी भरून निघत नसतो, या सगळ्यामध्ये आता जे काही करण्याचा तू प्रयत्न केलेला आहेस ना ते सगळं सगळं तुझ्या दृष्टीने बरोबर असलं तरी सुद्धा अन्नपूर्णा ट्रस्टचा तू विश्वास गमावलास. सायली सांगते, मी विश्वास गमावलेला नाहीये. यावरती ती माणसं सांगतात, अजिबात नाही, खरं तर आम्हाला इतक्या आपुलकीने, मायेने आणि प्रेमाने कुणी कुणी कधीही वागवलं नाहीये आणि त्यामुळे आम्हाला आज हे समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी घडल्यात ना त्यामध्ये अन्नपूर्णा मॅडम ज्याप्रमाणे आम्हाला प्रेमाने आपुलकीने हे करतात ना त्याचप्रमाणे आता यांची नातसून सुद्धा हे करते. हा वारसा हिने असाच चालू ठेवलेला आहे. खरी सुभेदारांची नातसून म्हणून तुम्ही शोभता बरं का, असं म्हणत आता इकडे सगळेजण सायलीचं कौतुक करतात. प्रियाला हे बघ, त्यातच आता ती फाटकी ब्लँकेट असतात, ती फाटकी ब्लँकेट सुद्धा आता ज्या वेळेला स्टोर रूम मध्ये मधुभाऊ गेलेले असतात त्या मधुभाऊंना स्टोर रूम मध्ये ती ब्लँकेट भेटतात. ब्लँकेट आणून ती सायलीला देतात. सायली म्हणते, ही कुठची ब्लँकेट? तोपर्यंत आता इकडे मधुभाऊ सांगतात, मला नाही माहिती पण ही ब्लँकेट आहेत आणि या लोकांचं जेवण चालू असतं. धावत पळत सायली सगळी ब्लँकेट घेऊन येते आणि सगळ्यांनी थांबा, काहीतरी खूप मोठा घोळ झालेला आहे असं. आणि आता अर्जुनला ती सांगायला लागते, अर्जुन सर, उच्च प्रतीची ब्लँकेट मी मागवली होती पण ही खोटारडी ब्लँकेट म्हणजे ही घाणेरडी ब्लँकेट कुणी आणलेत मला माहीत नाहीये, पण ही ब्लँकेट तुम्ही त्यांच्याकडून परत घ्या आणि त्यांना चांगल्या प्रतीची ब्लँकेट द्या. मग सगळी घाणेरडी ब्लँकेट काढून घेऊन अर्जुन सगळ्यांना नवीन ब्लँकेट देतो. एक एक करत प्लॅन फसलेला असतो, पण पुढचा प्लॅन तिचा वर्कआउट होतो. ते म्हणजे आता एका माणसाचा पाय काचेवरती पडतो. मग हिला आता बोलायला चान्सच मिळतो. कसं काय या सगळ्यामध्ये आता बघितलात सुभेदारांच्या मोठ्या सुनेने काय केलेत प्रताप ते. सुभेदारांची मोठी सून या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त कारस्थानच करते. मुद्दाम काचेंवरती चालून त्यांचं स्वागत करण्याचा सायलीचा हा प्लॅन आहे. सायली आता जबरदस्त चिडते, तिचा हात घेते, हात हातात घेऊन ती सांगते हा माझा प्लॅन होता. बिलकुल नाही, हा प्लॅन कुणाचा आहे ही गोष्ट आता मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट म्हणजे तुझ्या हाताला जर का काच लागले तर ह्या काचेला कुणी फोडलं असणार, कुणी काचा टाकल्यात, माझे हात तर काचेने भरलेले नाहीयेत ना. प्रिया आता गडबडते. पूर्णाजी सांगते तन्वी या सगळ्या काचा भर, का हे सगळं केलंस तू? प्रिया सांगते नाही पूर्णाजी, अगं मी नाही केलं, पण सगळ्यांना समजलेलं असतं की हे कुणी केलेलं आहे ते, त्यामुळे तिच्या बाजूने उभं राहायला असं कुणीच तयार नसतं. मग पूर्णाजी कल्पनाला म्हणते काय ग, म्हणजे काय आहे हे सगळं, हे तन्वीने काचा टाकल्या असतील? कल्पना म्हणते नाही हो, मला खरं तर असं वाटत नाहीये की हे सगळं तन्वीने केलं असेल, पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला या सगळ्याची जरा चिंताच वाटते. यावरती पूर्णाजी म्हणते खरंच आहे, आणि ते खराब अन्न आत्तापर्यंत सायलीने कधीही अन्न बनवलं पण असं खराब अन्न कधीच नाही, तिला अन्न बनवणं हे तर आवडतं ना, मग ती या सगळ्यामध्ये खराब अन्न का बनवेल? कल्पना म्हणते खरंच माझं काही डोकं चालत नाहीये, कोण कोणाला त्रास देण्यासाठी काही करतंय की मुद्दाम सायलीने हिला त्रास देण्यासाठी काही केलंय, असं म्हणत अजूनही दोघींच्या डोळ्यावरती आता तिच्या तन्वीच्या आंधळ्या प्रेमाची पट्टी असते. पण त्याच वेळेला इकडे सायली ठरवते आणि ही पट्टी आता बाजूला कर. आता सगळा प्रकार उचलून सायली आता मधुभाऊंना सगळ्या गोष्टी सांगायला येते. सायली मधुभाऊंना सांगायला येते की मधुभाऊ अहो खूप मोठी तुमची मदत झाली बरं का, तुम्ही स्टोर रूममध्ये गेला नसतात तर आम्हाला समजलंच नसतं की या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड झालेली आहे म्हणून, किंवा कुणीतरी मुद्दाम हे सगळं केलंय म्हणून. अहो बरं झालं तुम्ही या सगळ्यामध्ये त्या गोष्टी आम्हाला आणून दिल्यात, नाहीतर नाहीतर खूप मोठा अनर्थ घडला असता. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ म्हणतात मी सांगू का साऊ बाळा, काहीतरी गडबड आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये ही न तन्वी तुला बदनाम करण्यासाठी हे सगळं करते, स्टोर रूममध्ये चांगली हे आपोआप चालत तर जाणार नाहीत ना, त्यामुळे मला काय वाटतं तू जरा सावध राहा. यावरती आता सायली सांगते काहीच काळजी करू नका, मी तिचा काचांचा डाव उधळून लावलाय. यावरती मधुभाऊ सांगतात मी खरं सांगू का तर काचांचा डाव आता उधळून लावणं हे सोपं आहे, पण या सगळ्यामध्ये ती आता जे काही करते ना तू जरा सावध राहा बाळा, या सगळ्यामध्ये आता तुला सावध राहायची गरज आहे.
ती तुझ्या आणि जावई बापूंना त्रास देण्याचा प्रत्येक प्रयत्न करेल. सायली म्हणते तुम्ही काळजी करू नका. पण सायली मधुभाऊंना जरी हे म्हणत असती ना तरी तिच्या डोक्यात मात्र. मग सायली रूममध्ये येऊन आता अर्जुनला सांगायला लागते, मला काय वाटतं अर्जुन सर, हे सगळं कुणी केलं असेल आणि मुळातच ते खराब अन्न ज्या वेळेला आता इकडे माझ्यासमोर आलं ना त्यावेळेला म्हणजे कुणीही ते उघडलेले नव्हते पॅकेट्स, पण पॅकेट्स उघडले नव्हते, त्यामुळे प्रिया कसं काय बोलू शकते की याच्यामध्ये अळूवडी आणि आता श्रीखंड आहे, ती तर तिच्या रूममध्ये पूर्णपणे झोपून गेली होती. यावरती अर्जुन म्हणतो काहीतरी गडबड आहे. सायली म्हणते या गडबडीचं उत्तर मला तन्वीच्या रूममध्येच सापडेल, तन्वीच्या रूममध्येच उत्तर सापडेल, पण त्यासाठी प्रियाला या सगळ्यामध्ये आता तुम्ही बाहेरच्या दिशेने नेलत ना तरच गोष्टी सुरळीत होतील. प्रियाला तुम्ही या सगळ्यामध्ये आता बोलण्यामध्ये अडकवलं पाहिजे, जर तुम्ही अडकवलं तर मी या सगळ्यामध्ये गोष्टी शोधून काढेन. अर्जुन म्हणतो इथे पण तुमची डिटेक्टिव्हगिरी. यावरती मग आता सांगायला लागता सायली सांगायला लागते हो आता मी काय करणार आहे माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये ज्या गोष्टी करणार त्या गोष्टी मी तुम्हाला नंतरच सांगेन. तिने जे काही गोष्टी केल्यात ना, म्हणजे बघा ब्लँकेट मागवलेत, खराब अन्न मागवले, त्याच्या कुठेतरी पावत्या त्या तिच्याजवळ असतीलच ना, मग या पावत्या असल्याशिवाय आपल्या हातात असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. अर्जुन म्हणतो ठीक. इकडे आता अर्जुन ज्या वेळेला प्रियाला या सगळ्या गोष्टींमध्ये अडकवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो त्याच वेळेला सायली तिच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कबर्ड खोलून ती या सगळ्यामध्ये आता गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून कसल्या तरी पावत्या काहीतरी पुरावे या सगळ्या गोष्टी तिला सापडतील. आणि मग ती विचार करते आज काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी आता हिला सोडणार नाहीये असं म्हणत मग मात्र ती आता विचार करते आणि ते सगळं उघडते. उघडल्यावर ती त्या पावत्या हातात येतात. पहिली पावती असते ती म्हणजे तीन हजार रुपयाची, ज्याचे तिने अन्न घेतलेलं असतं. तीन हजार रुपयाचं अन्न ज्या ठिकाणावर मागवलंय त्या ठिकाणी तिने आता अन्न मागवण्यासाठी ते फोन केलेला असतो. आणि ब्लँकेट पनवेल क्विल्ट या ठिकाणावरून जी ब्लँकेट आणण्यात आलेली असतात त्या ब्लँकेटांचं हे हे सगळं सगळं आता इकडे सायलीच्या हातामध्ये लागल्यावरती मग आता सायली या सगळ्यामध्ये खूप मोठा निर्णय घेते आणि ताबडतोब ज्या ठिकाणावरून तिने आता अन्न मागवलंय आणि ज्या ठिकाणावरून खराब क्विल्ट मागवल्यात त्या सगळ्या मागवते. त्यानंतर मग आता प्रियाला अडकवण्यासाठी हा जबरदस्त प्लॅन आता तिने केलेला असतो. हे सगळं चालू आता प्रियाला कॉल येतो. प्रियाला कॉल आल्यावरती तो सांगतो मॅडम पुन्हा खराब अन्न मागवलंय. यावरती प्रिया म्हणते खराब अन्न, पुन्हा खराब अन्न कुणी सांगितलं आणायला, तुम्हाला हे सगळं अन्न आणायची गरज काय? ते म्हणतात अहो असं काय करताय मॅडम. मग प्रिया धावत पळत बाहेर येते. ज्या वेळेला प्रिया धावत पळत बाहेर येते आणि त्यावेळेला प्रियाला आता तो माणूस भेटतो आणि मॅडम पुन्हा तीन हजाराचं अन्न आहे हा. यावरती प्रिया म्हणते वेड लागले का, आता खराब अन्न घेऊन मी काय करू, झालं माझं काम. यावर तो माणूस म्हणतो असं काय करताय, अहो तुम्हीच ऑर्डर दिली होतीत ना, आमच्या रेस्टॉरंटला फोन आला होता. सायलीने बरोबर हुशारी करत प्रियाच्याच मोबाईलवरून ह्या आता ऑर्डर दिलेली असते आणि जबरदस्त आता मात्र प्रियाला या सगळ्यामध्ये बरोबर तिने अडकवलेलं असतं. हे सगळं चालू असताना मग आता सगळ्यांना घेऊन सायली पोहोचते ती म्हणजे आता तिकडे बाहेरच्या याच्यामध्ये सगळेजण बाहेर येतात आणि त्याच वेळेला आता इकडे प्रिया सांगत असते काल मला खराब अन्न हवं होतं पण आज मला नको आहे. कल्पनाला सगळ्या गोष्टींचा उलगडा होतो. कल्पना आता विचार करते काय आहे म्हणजे हे सगळं, या तन्वीने आता तर आपल्याला कुठेच तोंड दाखवायची जागाच ठेवली नाहीये, म्हणजे हिला या सगळ्यामध्ये आता सायली काल जे बोलत होती ती गोष्ट खरंच खरी आहे असं म्हणत आता मात्र इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तोपर्यंत अश्विन येतो आणि काय आहे हे, यावरती तो माणूस सांगायला लागतो मग काय, काल यांनी माझ्याकडून तीन हजार रुपयाचं खराब अन्न घेतलं आणि आज फोन करून ह्या घेत नाहीयेत. अश्विन म्हणतो तीन हजार रुपयाचं खराब अन्न या का घेतील? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो मग काय. प्रिया म्हणते नाही, हा मला अडकवण्याचा प्रयत्न आहे, मी नाही फोन केला. यावर तो माणूस म्हणतो मॅडम ते मला माहित नाही फोन बिनचं काय आहे ते, पण फोनचं सगळं जाऊ दे, तुम्ही सगळ्यातच महत्वाचं म्हणजे आता मला काल भेटला होतात ना, काल माझ्याकडून तुम्ही अन्न घेतलं आणि मी तुम्हाला तीन हजार मागितले, तुम्ही दिलेत ना, असं काय करताय, इथेच तर आलो होतो ना मी. झालं, एक एक करत सगळ्या गोष्टी आता उलगडायला लागतात आणि या सगळ्या गोष्टी उलगडत असतानाच आता मात्र प्रियाला सायलीने बरोबर आता ट्रॅपमध्ये अडकवलेलं असतं. त्यानंतर पूर्णाची, कल्पना या सगळ्या जणी आता चिडतात आणि खराब अन्नाचं सत्य समोर. त्यातच आता सगळेजण आत येतात, त्या लोकांच्या समोर तमाशा नको किंवा त्या लोकांच्या समोर आता काही गोंधळ नको म्हणून कल्पना आत येते आणि का तन्वी तू असं का केलंस, म्हणजे सायलीला कमीपणा देण्यासाठी तू या सगळ्या गोष्टी केल्यास मला मान्य आहे, पण या सगळ्यामध्ये आता तू आमच्या अन्नपूर्णा ट्रस्टचं नाव बदनाम करतेस. अगं तुझ्यापेक्षा ती सायली परवडली, म्हणजे ती कधीच या सगळ्यामध्ये आता इतकं आम्ही तिला त्रास दिला तरी सुद्धा तिने कधीही या सगळ्यामध्ये आमच्या विरुद्ध काहीही करण्याचा प्रयत्न नाही केला. प्रिया म्हणते नाही कल्पना, मी हा तिचा डाव आहे. यावरती मग आता सायलीला इकडे सायलीचं म्हणणं न ऐकता कल्पना सांगायला लागते कसं आहे ना, तिचा डाव असताना तर त्या डावात ती अडकली असती, तू कशी काय अडकलीस ग, काय आहे हे सगळं, असं म्हणत असतानाच इकडे आता प्रिया सांगायला लागते नाही नाही तिनेच ते खराब अन्न बनवलं होतं. असं म्हटल्यावर ती विमला जे अन्न सायलीने बनवलेलं असतं ते अन्न प्रियाने जिथे लपवून ठेवले तिथे आता वास यायला लागलेला असतो. तिथून ते अन्न शोधून काढते आणि हे बघा कल्पना वहिनी, काल सायली वहिनीने बनवलेलं हे अन्न होतं आणि जे डबे आपण फेकून दिले ते तिसरेच होते. आता मात्र कल्पनाला सगळा विश्वास बसतो आणि अश्विन, कल्पना या सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे तन्वीने या सगळ्यामध्ये आपल्यासोबत इतका काही खोटारडेपणा केलेला आहे की या सगळ्यामध्ये आता आपल्याला लाज वाटावी इतकं सगळं झालंय असं म्हणत सगळेच जण आता तिच्यावरती चिडायला लागतात. आणि जे काही कारस्थान तू आता घडवून आणलेलं आहेस ना, या कारस्थानाला तुला कधीही माफी मिळणार नाहीये असं आता म्हणायला लागतात. त्यावरती मग आता पूर्णाजी येते आणि तन्वी, तुझ्याकडून खरंच मला ही अपेक्षा नव्हती, तू या सगळ्यामध्ये असं काही करशील हे मला खरंच वाटलं नव्हतं असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते बाद झालं, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही तुझ्यावरती कधीच विश्वास ठेवू शकलो शकलो असतो, पण आत्तापर्यंत आम्ही विश्वास ठेवला आणि आत्तापर्यंत विश्वास ठेवत या सगळ्यामध्ये तुला दरवेळेला प्रोटेक्ट करण्याचं काम केलं, पण तू काय केलंस, तू या सगळ्यामध्ये आमचा विश्वासघात केलास, बाद झालं. ती सायली कशीही असली ना तरी तिने काल अन्नपूर्णा ट्रस्टची इज्जत वाचवली, अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक केला आणि अर्ध्या तासात स्वयंपाक करून तिने या सगळ्यामध्ये आम्हाला वाचवलं, पण तू तुझ्यासारखी नालायक मुलगी नाही मी पाहिली असं म्हणत मग मात्र आता इकडे कल्पना जबरदस्त चिडलेली असते आणि तिला जबरदस्त धडा सुद्धा शिकवते. हे सगळं चालू असताना तिकडे येते आणि ती प्रियाला म्हणायला लागते, प्रिया अगं तुला जर का माझ्यावरती बदला घ्यायचा होता किंवा तुला जर का माझ्याशी हे करायचं होतं तर या सगळ्यामध्ये तू मला बोलायचं होतंस, मला त्रास द्यायचा होतास, हे सगळं करून तुला काय मिळालं? हे सगळं करून तुला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त बदनामी केलेली आहेस तू आमची सगळ्यांची, आणि आमच्या सगळ्यांची बदनामी करत यामध्ये तू आता आम्हाला सगळ्यांना त्रास दिलेला आहेस. तुला जर का त्रास द्यायचा होता तर तो त्रास फक्त आणि फक्त तू मला द्यायचा होतास असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया सांगायला लागते, नाही नाही सायली तू मला अडकवू नको असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन इकडे चैतन्य येतो आणि ही दहा ब्लँकेटचं हे बिल बघा, हे दहा ब्लँकेटचं बिल बघा, मग जर का हे सगळं हे पण सायली वहिनीने घडवून आणलेलं आहे तर या दहा ब्लँकेटचं बिल कुठून आलं? मग आता काय बोलशील तू तन्वी? चैतन्यने फटाक फटाक करत तिला पूर्णपणे आता नेस्तनाबूत करत टाकलेला आहे. प्रियाचा सगळा पर्दाफाश झाला.